नमस्कार, मी साक्षी. आज आपण महाशिवरात्र विशेष उपवासाचे कोकोनट घावणे बनवणार आहोत आणि हे घावणे आहेत ना एका चुटकीमध्ये बनवून होतात. यासाठी कोणतीही पूर्वतयारी सुद्धा करायला नको, शिवाय इनो नको, सोडा नको, अगदी दही सुद्धा नको. असे पटकन बनणारे घावणे पाहण्यासाठी पटकन रेसिपी सुद्धा पाहूया. आता इथे मी 1 कप भगर घेतलेली आहे. याला वरीचा तांदूळ सुद्धा म्हणतात किंवा भगर सुद्धा म्हणतात. तर हे वरीचा तांदूळ आहे ना तो 1 कप मी घेतलेला आहे आणि हे जे मेजरमेंट आहे ना ते पाव किलो म्हणजे 250 ग्रॅमचं मेजरमेंट आहे. यामध्ये बरोबर 8 घावणे बनतात. जर तुम्ही एकटीसाठी हा उपवासाचा पदार्थ बनवणार असाल तर याचं अर्ध मेजर घेऊ शकता, म्हणजे अर्धा कप हे वरईचा तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आता एका बाउलमध्ये हे तांदूळ मी काढून घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2-3 वेळा. आणि यावरती आहे ना अगदी 2 इंच किंवा 1.5 इंचांपर्यंत वरती पाणी ठेवून घ्यायचं आहे. पाणी नॉर्मल ठेवून घेतलेलं आहे, कोमट ठेवलं तर अतिउत्तम होईल आणि त्यामुळे हे तांदूळ जे आहेत ना तो लवकर उमळेल. जर तुम्हाला लवकर प्रोसेस किंवा लवकर लवकर घावणे करायचे असतील ना तर तुम्ही यामध्ये कोमट पाणी घालू शकता किंवा नॉर्मल पाणी घालायचं आहे आणि कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त 2 तास आपल्याला हे तांदूळ पाण्यामध्ये भिजायला ठेवायचे आहेत. आता वरचं पाणी मी ओतून घेतलेलं आहे आणि अगदी वरती पाव इंचभर पाणी राहील एवढंच पाणी ठेवलेलं आहे, कारण आपण हे तांदूळ मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. शक्यतो तुम्ही घेताना मिक्सरचं बारीक भांडं घ्या, म्हणजे छोटं भांडं घ्या. तर मी इथे मोठं भांडं घेतलेलं आहे, पण यामध्ये आपण नंतर खोबरंसुद्धा घालणार आहोत. तर ते खोबरं काही वेळा मोठ्या भांड्यामध्ये, मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होत नाही. माझ्यासोबतसुद्धा तेच झालेलं आहे आणि म्हणून मी पुन्हा हे तांदूळ छोट्या मिक्सरच्या भांड्यामधूनच वाटून घेतलेलं आहे. तर थोडं अगदी सरसरीतच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आपण हे आहेत ना कोकोनट घावणे बनवतोय, त्यासाठी इथे मी खोबरं काढून घेते. तर मी इथे अशा पद्धतीने खोबरं काढून घेते. तर तुम्हाला जर अशा पद्धतीने या सुरीच्या साहाय्याने खोबरं काढून घेता येत नसेल तर तुम्ही आपली जी खवणी असते त्याच्यावरतीच हे खोबरं खवून घेऊ शकता. मात्र यातील पांढरा भागच आला पाहिजे, काळा भाग येता कामा नाहीये हे लक्षात ठेवायचं आहे. तर नाहीतर तुम्ही अशा पद्धतीने आपल्या घरातील पुरुषांना सवय असते अशा पद्धतीने खोबरं काढायची, तर तुम्ही असं काढूनसुद्धा घेऊ शकता आणि नंतर बनवू शकता. तर आता आहे ना एका पिलरच्या साहाय्याने याचा जो काळा भाग आहे ना तो आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि हा काढून घ्यायचाच आहे, यामुळे आपले घावणे आहेत ना एकदम पांढरे शुभ्र बनतात. तर हे मी असे खोबरं काढून घेतलेलं आहे, याचा काळा भाग काढून घेतलेला आहे. तर तुम्ही याऐवजी खोवूनसुद्धा घेऊ शकता. तर साधारण पाव वाटीभर हे खोबऱ्याचे काप मी इथे घालून घेते. आता मी इथे डायरेक्ट सुरीने कट करून मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेला आहे आणि मिक्सर फिरवून घेतलेला आहे. सरसरीत असं हे आपण वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे मी खोबऱ्याचे कण आहेत ना ते बारीक होत नाहीत तुकडे तुकडे घातल्यामुळे, आणि म्हणून मी इथे छोट्या मिक्सरच्या भांड्यामधून फिरून घेतलेलं आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी साधारण अशी ठेवायची आहे.
तर तुम्हाला इथे पाण्याची आवश्यकता वाटली तर पाणी वापरू शकता किंवा पाणी कमीसुद्धा करू शकता. इथे पाव चमचा मीठ घातलेला आहे मी. आणि हे बघा एकदम सरसरीत जसे आपण तांदूळाचे घावणे घालतो ना त्याप्रमाणे सरसरीत असं हे पीठ आपल्याला तयार करायचं आहे. एकदम कुळथाचं पीठ जसं आपण करतो ना त्या पद्धतीने याची पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आणि इथे मी कावीळ ठेवलेली आहे, तर तुम्ही याऐवजी नॉनस्टिकच्या तव्यावरती हे जे घावणे आहेत ना ते एकदम पातळ आणि छान येतील, पण मी इथे कावीळ वापरलेली आहे आणि तेल लावून घेतलेलं आहे एका केळीच्या सोप्याच्या साहाय्याने, केळीचा सोपा जो असतो ना त्याने. आणि हे घावणे सोडून झाल्यावर हे बघा मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे, झाकण ठेवून घेतलेलं आहे. झाकण साधारण मिनिटभर ठेवायचं आहे. आणि हे बघा इथे आहे ना हा घावणा जो आहे पहिला तो साधारण जाड झालेला आहे. यावरून आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे ना ते कळतं. तर मी हा घावणा चांगला वाफवलेला आहे, याच्या कडासुद्धा सुटलेल्या आहेत. तर मला घावणे दोन्ही बाजूने शेकलेले आवडतात आणि म्हणून मी दोन्ही बाजूने शेकवते, कारण मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे यूट्यूबवरती घावण्याचा, त्याला मला बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत की घावणा पलटवून शेकवायचं नसतो म्हणून, पण मला पलटवून शेकवलेला आवडतो म्हणून मी शेकवते. तर तुम्ही असंच ठेवू शकता. आणि डबल घावणा पलटवून शेकवल्यामुळे काय होतं, तो घावणाला जडपणा येतो आणि तो म्हणजे घरातील वयोवृद्ध माणसं असतील त्यांना जरा कडक झाल्यामुळे चावता येत नाही. बाकी याचं काहीही कारण नाही. जर तुम्हाला नसेल करायचं तर तुम्ही एकच बाजू शेकू शकता, त्यामुळे हे घावणे आहेत ते एकदम मऊसूत कापसासारखे नरम राहतात. तर आता हे घावणे मी काढून घेते. इथे मी जाळी ठेवलेली आहे परातवर, ज्यामुळे घावण्यांना खालून वाफ नाही धरणार आणि ते उंबळणार नाहीत म्हणून. आणि आता मी पुन्हा दुसरा घावणा घालून घेते. तर आता आहे ना मी या पिठामध्ये थोडं पाव पेला पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा हा घावणा सोडलेला आहे आणि तरीही मला अजूनही पातळ वाटलेला नाही आहे आणि म्हणून मी आणखीन पाव वाटी पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही असं करू शकता, कारण पिठाची कन्सिस्टन्सी किती पातळ आहे घट्ट आहे त्यावरती आपला घावणा पातळ किंवा जाड होतो. परंतु माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा आपण सुरुवातीला घावणे सोडतो ना तेव्हा पीठ कधीही थोडं घट्टच ठेवावं, त्यामुळे आपल्याला घावणा कसा आणि घावणे बनवेपर्यंत 2-3 आपली कावीळ किंवा आपला तवासुद्धा हे घावणे बनवण्यासाठी छान तयार होते, म्हणजे ही कावीळ म्हणजे त्याचं टेम्परेचर बॅलन्स होतं तोपर्यंत. आणि मग नंतर पातळ पातळ जे घावणे आहेत ना ते मस्त मस्त असे येत जातात. तर इथे नंतरचे माझे जे घावणे आहेत ना ते एकदम कागदाप्रमाणे पातळ आलेले आहेत. यापेक्षासुद्धा पातळ आले असते, पण थोडेसे मी असे जाडसरच ठेवलेले आहेत, कारण ते कसं एकदम पातळ पातळ घावणे खाल्ल्यासारखे वाटत नाहीत किंवा पोट भरल्यासारखं वाटत नाही असं मला वाटतं आणि म्हणून मी इथे इतपत पातळच हे घावणे करून घेतलेले आहेत.
तर आता आपण ओल्या नारळाची चटणी बनवतोय. त्यासाठी 1 वाटी ओलं खोबरं घेतलं आणि इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे 2. तर मी इथे 2च हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कसं तिखट आवडतं त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आलं आणि 2 टेबलस्पून इतकं दही घेतलेलं आहे यामध्ये मी. लगेचच पाव चमचा जिरंसुद्धा घेतलेला आहे. मीठसुद्धा मी इथे घातलेलं आहे, पण तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. आणि 3 चमचे साखर घातलेली आहे आणि थोडं लिंबू पिळायचं आहे. अगदी अर्धा लिंबाचा रस आपल्याला पिळायचा आहे. आता चटणी तयार झाली आणि हे घावणेसुद्धा मस्त असे बनवून झालेले आहेत. आणि या सगळ्या घावण्यांना जाळी बघाल ना, मस्त जाळी आलेली आहे. शिवाय हे बघा, हे जे शेवटीचे जे घावणे आहेत ना ते एकदम पातळसुद्धा झालेले आहेत. आणि मी सुरुवातीला म्हणाल्याप्रमाणे या पिठामध्ये बरोबर 8 घावणे बनवून झालेले आहेत. मग तुम्ही त्याप्रमाणे तुमचं कमी जास्तीचं मेजरमेंट घेऊ शकता, म्हणजे तुमच्या घरात जास्त माणसं असतील तर दुप्पटसुद्धा घेऊ शकता. तर हे बघा, या घावण्यांच्या आतमधून पलीकडचा माझा हात, माझी बोटंसुद्धा दिसत आहेत. एवढे हे मस्त असे पातळ झालेले आहेत आणि अगदी मऊ मऊ झालेले आहेत. तुम्हाला मी हा कुस्करूनसुद्धा दाखवलेला आहे. खूप मस्त अशी जाळी पडलेली आहे. अगदी पेपरसारखे घावणेसुद्धा याचे येऊ शकतात. आता हे मस्तपैकी चटणीसोबत ओल्या नारळाच्या सर्व करते. तर तुम्ही आहे ना इथे म्हणजे तिखट बटाट्याची भाजी फक्त मिरचीच्या पावडरवरची करू शकता किंवा मिरचीवरची पिवळी भाजी, पिवळी नाही सॉरी, शेंगदाणे घालून केलेली उकड बटाट्याची भाजीसुद्धा बनवू शकता. पण मी इथे चटणीसोबतच हे घावणे सर्व केलेले आहेत. तर तुम्हाला हा आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हो, माझा हा व्हिडिओ आहे ना तो जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.